नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेतील शनाया म्हणजे रसिका सुनील बद्दल जाणून घेत आहोत. रसिका सुनील धबडगावकर हिचा जन्म 3 ऑगस्ट 1992 रोजी अकोला येथे झालेला आहे. रसिकाने बेडेकर कॉलेजमधून आपलं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आहे. भरतनाट्यममध्ये डिप्लोमा केलेला आहे. बालपणी तिने नाट्यस्पर्धेत भाग घेतला होता. छोट्या पडद्यावर गाजलेली शनाया ते मोठ्या पडद्यावर वैविध्यपूर्ण भूमिका असा रसिकाचा प्रवास आहे. नव्या वर्षात अधिकाधिक आव्हानात्मक भूमिका करण्याचा तिचा विचार आहे. मात्र manoranjan सृष्टीतील ग्रुपिझम कमी झाल्यास सगळ्यांना कामात अधिकाधिक व्यावसायिकपणा आणता येईल आणि योग्य भूमिकांसाठी योग्य कलाकारांची निवड होईल असं तिचं स्पष्ट मत आहे. लवकरच ती लेखिका म्हणून चाहत्यांसमोर येणार आहे. त्यानिमित्त तिच्यासोबत झालेल्या गप्पा. नव्या वर्षात रसिका काय नवं आणणार? हल्ली आपण कुणालाही भेटताना मनात त्या व्यक्तीबद्दल काही समज घेऊन भेटतो व त्याला जज करायला लागतो. यातून माणूस म्हणून परस्परांबद्दलची स्वीकारार्हता हरवते. मला ही गोष्ट आवडत नाही. मी भेटणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला आहे तसं स्वीकारण्याचा प्रयत्न करते आणि हाच विचार मी आता अतिशय प्रेमानं फॉलो करणार आहे. या पलीकडे मला अधिक आव्हानात्मक भूमिका करायच्या आहेत. कोणताही नवा प्रोजेक्ट स्वीकारताना हाच विचार करते की त्यातून मला समाधान मिळणार आहे का? सतत समोर येणं आवश्यक वाटत नाही. बोल्ड अँड ब्युटिफुल या इमेजबद्दल काय सांगशील? रसिका म्हणते, रसिका म्हटलं की मस्ती आणि गंमत, बेधडकपणा असं समीकरण तयार झाले. माध्यमांनीही माझी अशीच प्रतिमा समोर आणली आहे. मात्र मी जशी आहे तशीच आहे आणि तशीच सर्वांसमोर येते. यातून होणारं कौतुक मला आवडतं. तुमची इमेज जशी तुम्ही लोकांसमोर ठेवू इच्छिता तशीच ती तयार होते. ती कशी राखायची हे सर्वस्वी तुमचा प्रश्न आहे. आपण बरं आणि आपलं काम बरं या तत्वावर तू काम करतेस. कामाच्या दृष्टीनं इंडस्ट्रीत मैत्री असणं गरजेचं वाटत नाही का? इंडस्ट्रीतले मित्रमैत्रिणी असले तरी ती फक्त मैत्री आहे. मी त्यांना इंडस्ट्री फ्रेंड म्हणणार नाही, कारण फिल्मसाठी आणि कलेसाठी या दोन्ही गोष्टी वेगळ्या असणं महत्त्वाचं असतं. कामात ऑडिशन प्रक्रिया मला महत्त्वाची वाटते. एखाद्या व्यक्तीबद्दल समज बाळगण्यापेक्षा त्या प्रक्रियेतून बौद्धिक क्षमता व पैलू हे तिथं कळू शकतात. तुमची मैत्री होऊ शकत नाही आणि त्यामुळे ऑडिशनमधून तुम्ही नेमके कसे आहात हे कळू शकतं. त्यातून व्यावसायिकता जपता येते. ग्रुपिझमनं काम करणं म्हणूनच मला पटत नाही. तू manoranjan सृष्टीतील प्रवासाबद्दल समाधानी आहेस का? तुला हवा तसा ब्रेक घेऊन तू अभ्यासक्रमही पूर्ण केलास. एका आंतरराष्ट्रीय लघुपटातही काम केलंस. अभिनेत्री म्हणून मी निश्चितच समाधानी आहे. स्वतःला सतत अपडेट करत राहणं मला आवश्यक वाटतं. याच विचारातून मी माझा अभ्यासक्रम पूर्ण केला. स्कुबा इन्स्ट्रक्टरचं प्रशिक्षण पूर्ण केलं. 2 प्रोजेक्टमध्ये मी याच गोष्टींवर भर देते. वाईल्ड गीज हा तो लघुपट होता. माझा लेखनाचा प्रयत्न सुरू आहे. नाटक म्हणून एक कथा लिहायला घेतली होती. त्याचा आता चित्रपट झाला. त्याचा एक ड्राफ्टही लिहून पूर्ण झाला आहे. प्रियदर्शन आणि नीरज शिरवईकर या दोन मित्रांची मदत घेत होते.
लेखन या माझ्या आवडीचा मी पाठपुरावा करते. नवनिर्मितीसाठी सातत्यानं समविचारी प्रोत्साहन देणाऱ्या मंडळींबरोबर वावरायला आवडतं. स्त्री आणि पुरुष कलाकार यावरून लिंगभेदाची मानसिकता आणि अश्लील कमेंट हे आपल्या समाजाचे दुर्दैवी पैलू आहेत. मात्र त्याच्याशी डील करण्याचा मार्ग आपल्याच हाती असतो. नकारात्मक विचारांच्या माणसांसोबत म्हणून मी वावरताना दिसत नाही. एखादा फोटो स्फोटक ठरू शकतो असं वाटलं तर मी सगळं कमेंट सेक्शन बंद करून ठेवते. हा बदल घडवायला संवेदनशील माणसं घडणं आवश्यक आहे. याची सुरुवात आपल्या मित्रपरिवारापासून करता येऊ शकते. रसिकाचे वडील CA असून आई वकील आहे. रसिकाच्या आईला अभिनय क्षेत्राची आवड असल्यामुळे आपल्या मुलीने अभिनयात करिअर करावं असं त्यांना वाटत होतं. रसिकाच्या जन्मानंतर तिचं कुटुंब मुंबईत स्थलांतरित झालं. तिने आपलं शालेय शिक्षण डोंबिवलीमधून पूर्ण केलेलं आहे, तर पेंडकर कॉलेजमधून तिचं महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण झालेलं आहे. बॅचलर ऑफ मास मीडियामध्ये तिने पदवी घेतलेली आहे. राज्यनाट्य स्पर्धेमधून भाग घेत तिने अभिनय करिअरला सुरुवात केली. रसिका एक उत्तम गायिका देखील आहे. तिचे अनेकदा गाण्याचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतात. रसिकाच्या बॉयफ्रेंडचं नाव आदित्य बिलागी असं आहे. मूळचा तो औरंगाबादचा असून तो सध्या अमेरिकेत वास्तव्यास आहे. तो सिनियर सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. आदित्यबद्दल रसिका सांगते, 1.5-2 वर्ष आम्ही मित्रमैत्रीण म्हणून आहोत. आम्ही मागच्या वर्षी प्रेमात पडलो. त्यामुळे आम्ही प्रेमात पडलो आणि कोरोना आला असं काहीतरी झालं. हा जानेवारीमध्ये भारतात आला. मी त्याला घ्यायला एअरपोर्टला गेले होते. तेव्हा त्याच्या मनात काहीतरी सुरू होतं. एक दिवस तो मला म्हणाला, मला तुला काहीतरी सांगायचं आहे, पण खूप मोठा प्रॉब्लेम आहे. मला काही कळेना की काय प्रॉब्लेम झाला आहे तो, कारण मी त्या नजरेने त्याला पाहत नव्हते. पण मला तो आवडायचा आधीपासून, पण मित्र होता त्यामुळे असा विचार केला नव्हता. त्यानंतर एक दिवस आम्ही एका पार्टीला गेलो. माझे काही मित्रमैत्रिणी अमेरिकेहून आले होते. मला जाणवलं की याला काहीतरी बोलायचं आहे. मला कदाचित कळालं. आम्ही मस्त फिरत होतो. नंतर कॉफी प्यायला गेलो. तिथे वरून विमान उडताना दिसलं. आम्ही ते बघत होतो आणि ते विमान पाहून रसिकाला बाबांची आठवण येत होती, कारण तिचे बाबा अमेरिकेत असतात. तेव्हा आदित्य तिला म्हणाला की हाच प्रॉब्लेम आहे. मी पण 4 आठवड्यात पुन्हा जाणार आहे अमेरिकेला. तेव्हा त्याने तिला सांगितलं की रसिका, तू मला आवडतेस. रसिका सुुनील धबडगांवकर हिला काही महिन्यात चांगली प्रसिद्धी मिळाली होती. घराघरात पोहोचलेल्या या लाडक्या शनायाला आपण छोट्या पडद्यावर मॉडर्न अंदाजात पाहतो, पण ही शनाया अर्थात रसिका खाजगी आयुष्यात कमालीची पारंपरिक अवतारात वावरताना दिसते. कलाविश्वातील असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी कधी आपल्या नावापुढे आडनाव लावलं नाही. रसिका सुनील देखील तिच्या नावापुढे आडनाव लावत नाही, तर ती तिच्या नावापुढे तिच्या वडिलांचं नाव लावते. माझ्या नवऱ्याची बायको मालिकेत शनायाची भूमिका साकारली आणि ती सुपरहिट झाली. रसिकाचा चाहता वर्गही प्रचंड आहे. या मालिकेत तिने एका विवाहित पुरुषाच्या गर्लफ्रेंडची भूमिका साकारल्याने तिला प्रेक्षकांकडून अनेकदा खडे बोल ऐकावे लागले. माझ्या नवऱ्याची बायको मालिकेत अभिजित खांडकेकर, अनिता दाते यांची प्रमुख भूमिका होती.
रसिकाने त्यात महत्त्वाची भूमिका साकारली होती. विवाहबाह्य संबंध यावर मालिकेतील कथा आधारित होती. या मालिकेत काम करत असताना रसिकाला चाहत्यांचे विविध अनुभव आले. कोणी तिच्या कामाचं कौतुक केले तर कोणी तिचे कान पिळले. याबद्दल ती एक अनुभव सांगते. एकदा शूटिंग संपल्यावर अभिजित मला घरी सोडायला आला होता. तेव्हा एक बाई गाडी थांबून उतरली आणि तिने माझ्या खांद्यावर जोरात मारलं, कारण मी अभिजित बरोबर होते. तू कधी कोणाला प्रपोज केलंय का असा प्रश्न विचारल्यावर याचं उत्तर देताना रसिका म्हणाली, हो, मी दुसरीत असताना एका मुलाला प्रपोज केलं होतं. मला आता त्याचं नाव आठवत नाही, पण मी खोडरबरवर I love you लिहून त्याला दिलं होतं. रसिकाचे गाजलेले चित्रपट म्हणजे पोस्टर गर्ल्स, बघतोस काय मुजरा कर, बस स्टॉप, गॅटमॅट, गर्लफ्रेंड. माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेतून शनाया म्हणजे अभिनेत्री रसिका सुनील घराघरात पोहोचली. रसिकाने तिच्या अभिनयाच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकली. सोशल मीडियावर कमालीची सक्रिय असणारी रसिकाचा लाखोंमध्ये चाहता वर्ग आहे. रसिकाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.